यांनी बलिदान दिलेले आहे.
रस्त्यावर उतरला.
आता सरकारला जाग काय येत नाही?
सरकार फक्त आपले स्वतःची पोळी भाजण्यासाठी, आपली स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी मराठा समाजाचा आजपर्यंत यूज केलेला आहे.
पूछू मला.
आज मराठा समाज जागरूक झालेला आहे. मराठा समाजासोबत आपला धनगर बांधव असो, मुस्लिम समाज असो, इतर सर्व समाज आमच्यासोबत आहे. थोडंफार लोक सोडले समजा ओबीसीमधले, टोटल आमच्यासोबत आहे.
सर, हा कार्यक्रम तुम्ही ठेवला आहे, जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, हे कोणी कोणी केलं आणि कसं नियोजन केलं?
नाही, सगळं आमचं आता ढोबळे पाटील मित्रमंडळाच्या वतीने आम्ही आयोजन केलेलं आहे. याचं श्रेय सगळं मित्रमंडळाला जातं.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
पांडुरंग ढोबळे पाटील.
आज रोडवर उतरलेले शांतता मार्च, त्यामध्ये मुस्लिम बांधव, सगळे समाजाचे जरांगे पाटील यांना सपोर्ट करायला, काय सांगाल?
आज या ठिकाणी सर्वप्रथम तुमचं मीडिया बंधूंचं मी स्वागत करतो व आज इथं लाखो करोडोच्या संख्येने.